नमस्कार मित्रांनो, पाहूयात आजचे दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह कांदा बाजारभाव. तर मित्रांनो, सर्वप्रथम बघितलं तर कोल्हापूर या ठिकाणी एकूण आवक आलेली आहे 4482 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1800. खेड चाकण बाजार समिती एकूण आवक 1200 क्विंटल, किमान दर 2200, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2400. त्यानंतर सातारा बाजार समिती एकूण आवक आहे 171 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 1900. लासलगाव निफाड एकूण आवक 3645 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 2650, सर्वसाधारण दर 2500. मनमाड बाजार समिती एकूण आवक 1500 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2501, सर्वसाधारण दर 2200. भुसावळ बाजार समिती एकूण आवक 11 क्विंटल, किमान दर 1700, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 2200. पुणे बाजार समिती एकूण आवक 10,079 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2050. पुणे पिंपरी बाजार समिती एकूण आवक 9 क्विंटल, किमान दर 2100, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 2100. कर्जत अहमदनगर बाजार समिती एकूण आवक 348 क्विंटल, किमान दर 700, कमाल दर 2200, सर्वसाधारण दर 1500. लासलगाव निफाड एकूण आवक 161 क्विंटल, किमान दर 2180, कमाल दर 2361, सर्वसाधारण दर 2260. तर मित्रांनो, अशाच प्रकारे दररोज आपल्याला कांद्याच्या नवीन रेटसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.